शिंदेनी नाव जाहीर करून कापलं तिकीट, हिंगोलीत कुणाला दिली उमेदवारी? हिंगोली लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून बाबुराव कदम कोहळीकर यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. त्यामुळे हिंगोलीतून हेमंत पाटील यांचा पत्ता कट होणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान याआधीच या जागेवर हेमंत पाटलांनाच उमेदवारीसाठी नाव जाहीर करण्यात आलं होतं. मात्र आता त्यांचं तिकीट कापण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. हिंगोलीत हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला भाजपचा विरोध आहे. या विरोधातून गेल्या काही दिवसांपासून हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिंदे सेनेचा उमेदवार बदलला जावा यासाठी युद्धपातळीवर हालचाली सुरू झाल्या होत्या. या हालचालीनंतर मंगळवारी हेमंत पाटील यांनी 200 ते 300 समर्थकांसह वर्षा बंगला गाठला होता. यावेळी हेमंत पाटलांची रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली होती. या भेटीत हेमंत पाटील यांच्यावर पक्ष कोणत्याही परिस्थितीत अन्याय होऊ देणार नाही असा मुख्यमंत्र्यांनी कार्यकर्त्यांना शब्द देऊन शांत केलं होतं. दरम्यान अद्याप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकृत घोषणा जरी केली नसली तरी बाबुराव कदम कोहळीकर यांनी कामाला सुरुवात केली आहे. सोशल मीडियावर कदमांचे पोस्टर्स व्हायरल होत आहेत. तसेच उद्या 4 एप्रिलला बाबुराव कदम उमेदवारी अर्ज देखील दाखल करणार आहेत. तसेच आज हेमंत पाटलांसंदर्भात दुसरा अहवाल समोर येणार आहे. या अहवालानंतर हेमंत पाटलांच्या उमेदवारीवर संध्याकाळपर्यंत निकाल येण्याची शक्यता आहे. जर हा निकाल हेमंत पाटलांच्या विरोधात आल्यास शिंदे सेनेकडून हिंगोलीतून बाबुराव कदम यांना उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हेमंत पाटील यांचं तिकीट कापलं जाणार आहे.